असं म्हटलं जातं की पडद्यावर जे घडत असतं त्यापेक्षा पडद्यामागे वेगळं घडत असतं. हे अगदी तंतोतंत जुळतंय मल्याळम चित्रपटसृष्टीशी. असं का म्हणतीये तेच या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. फिल्म इंडस्ट्रीत काम हवं तर अभिनेत्रींना काही तडजोड करावी लागते अशी दबक्या आवाजात चर्चा आपण नेहमी ऐकली आहे. पण आता याबाबत उघड चर्चा केली जाते. त्याचं कारण आहे मल्याळम फिल्म इंडस्ट्रीबाबत आलेला एक अहवाल जो न्यायमूर्ती के हेमा यांनी सादर केलाय. या कमिटीच्या रिपोर्टमध्ये मल्याळम चित्रपटसृष्टीत अभिनेत्रींचं लैंगिक शोषण कसं होतं, त्याची कारणं काय आहेत, लीड रोल मिळवण्यासाठी स्त्री कलाकारांना काय तडजोडींची तयारी ठेवावी लागते, यासह अनेक गोष्टींचा खुलासा करण्यात आलाय. हा रिपोर्ट आल्यानं मल्याळम चित्रपटसृष्टीचं नकारात्मक रूप समोर आलंय. काय आहे या कमिटीच्या अहवालात किंवा रिपोर्टमध्ये, त्यावर चर्चा काय सुरू आहे, काय मागण्या होत आहेत, हे सगळं जाणून घेऊयात सविस्तर या रिपोर्टमधून. नमस्कार, मी स्वाती पाटील, Lokmat डॉट कॉम वर आपलं स्वागत आहे. मॉलिवूड म्हणजे मल्याळम चित्रपटसृष्टी, जिथं दर्जेदार चित्रपट बनत असल्यानं वाहवा मिळवत असतानाच एक रिपोर्ट आल्यानं मात्र त्याच मॉलिवूडची एक काळी बाजू समोर आली आहे. हा रिपोर्ट सादर केलाय न्यायमूर्ती के हेमा यांनी. खरं तर दोन हजार सतरा मध्ये केरळ सरकारनं निवृत्त न्यायमूर्ती के हेमा यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन केली होती, जी समिती चित्रपट उद्योगातल्या महिलांच्या समस्यांचा अभ्यास करण्यासाठी स्थापन केली होती. समितीचा हा अहवाल दोन हजार एकोणीस मध्ये मुख्यमंत्र्यांना सादर करण्यात आला. या समितीसमोर ऐंशीहून अधिक महिलांनी आपला जबाब दिलाय, ज्यात त्यांना झालेला त्रास किंवा समस्यांचा त्यांनी पाढा वाचलाय. हा रिपोर्ट अत्यंत गोपनीय पद्धतीने बनवला गेलाय. दोन हजार सतरा मध्ये वुमन इन सिनेमा कलेक्टिव्ह या संघटनेनं सिनेसृष्टीत महिलांबाबतच्या समस्यांबाबत आवाज उठवला होता. ही संघटना सिनेसृष्टीतल्या महिलांच्या लैंगिक समानतेसाठी काम करते. या संघटनेनं केरळचे मुख्यमंत्री पिनराई विजयन यांच्याकडे एक अर्ज करून समितीच्या स्थापनेची मागणी केली होती. त्यानुसार जस्टिस के हेमा यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती स्थापन झाली. ज्येष्ठ अभिनेत्री टी शारदा आणि केरळच्या माजी प्रधान सचिव के बी वत्सला कुमारी या सुद्धा या समितीवर नियुक्त होत्या. तीन सदस्यांची ही समिती काम करत होती. त्यांनी दोनशे शहाण्णव पानांचा एक अहवाल दोन हजार एकोणीस मध्ये सादर केला. पण पाच वर्ष झाली तरी तो अहवाल सरकार दरबारी पडून होता. पण नुकताच हा अहवाल किंवा रिपोर्ट सर्वसामान्यांसमोर आणला गेलाय, ज्यामुळं मल्याळम चित्रपटसृष्टीतल्या अनेक गोष्टींचा खुलासा झालाय. त्यामुळे मल्याळम चित्रपटसृष्टीत कास्टिंग काउचचा प्रकार मोठ्या प्रमाणात फोफावल्याचं सत्य बाहेर आलंय. केरळ सरकारच्या समितीच्या या अहवालात दिलेल्या माहितीनुसार मल्याळम सिनेसृष्टीत काम मिळवण्यासाठी समझोता आणि ॲडजस्टमेंट या दोन शब्दांचा कोडवर्ड म्हणून वापर करण्यात आलाय. महिलांनी सेक्स ऑन डिमांडसाठी स्वतःला कायम तयार ठेवावं लागेल असा या दोन शब्दांचा अर्थ आहे. धक्कादायक बाब म्हणजे सार्वजनिक करण्यात आलेल्या या अहवालातली चव्वेचाळीस पानं गायब आहेत. त्यामुळे अशी कोणती नावं यात होती ज्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला गेलाय ही चर्चाही सुरू झाली आहे. मल्याळम फिल्म इंडस्ट्रीत महिलांना कोणत्या समस्येला सामोरं जावं लागतं ज्याची माहिती या अहवालात देण्यात आली आहे ते ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया. स्त्री कलाकाराकडून शरीर सुखाची मागणी करणं, मागणी पूर्ण केली नाही तर स्त्री कलाकाराला प्रोजेक्टमधून बाहेर काढणं, लैंगिक छळ करणं, कामाच्या ठिकाणी गैरवर्तन आणि हल्ला करणं, वाहतूक आणि निवास या व्यवस्थेचा अभाव असणं किंवा त्या सुविधा पुरवल्या न जाणं, स्वतंत्र स्वच्छतागृह आणि चेंजिंग रूम नसणं, सुरक्षा व्यवस्थेचा अभाव असणं, पुरुषांचं वर्चस्व असणं, दारू आणि ड्रग घेऊन इतरांकडून असभ्य आचरण करणं, लैंगिक टिप्पण्या करणं, सायबर छळ करणं, मानधनात असमानता असणं, अशा वेगवेगळ्या पातळ्यांवर सिनेसृष्टीतल्या स्त्रियांना समस्यांना सामोरं जावं लागत असल्याचा उल्लेख या रिपोर्टमध्ये करण्यात आलाय. यावर समितीनं काय शिफारशी केल्या तेही पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. स्वतंत्र केरळ सिने नियोक्ते आणि कर्मचारी कायदा लागू करा, न्यायाधिकरण स्थापन करा, न्यायाधिकरणासमोरील कार्यवाही गोपनीय आणि कॅमेऱ्यामध्ये होईल हे पहा, लैंगिक जागृती अनिवार्य करणं, मूलभूत ऑनलाईन प्रशिक्षण देणं, शूटिंगच्या ठिकाणी दारू ड्रग्सवर बंदी आणली जावी, मोबदल्यातली तफावत कमी करावी, कनिष्ठ कलाकारांसाठी किमान मानधन निश्चित करावं, महिलांसाठी योग्य निवासाची सोय करण्यात यावी, तसंच लैंगिक समानतेवर भर देणारे चित्रपट धोरण असावे, फी सवलतीसह महाविद्यालयांमध्ये ऐच्छिक अभ्यासक्रम म्हणून चित्रपटसृष्टीचा अभ्यासाचा समावेश करण्यात यावा, महिलांसाठी डिजिटल प्लॅटफॉर्म असावेत जिथं घटना सामायिक करू शकतात आणि समर्थन देऊ शकतात, महिलांवरील हिंसा दर्शवणाऱ्या चित्रपटातील दृश्यांचा गौरव नको अशी शिफारसही या समितीनं केली आहे. हा अहवाल देणाऱ्या न्यायमूर्ती के हेमा यांनी नेमकं काय म्हटलंय तेही पाहूया. त्या म्हणतात, चित्रपटसृष्टीतील महिलांच्या समस्या सोडवण्यासाठी अंतर्गत तक्रार समिती स्थापन करून समस्या सोडवता येणार नाही, कारण सिनेमात काम करणाऱ्या व्यक्तीच I C सीचे अध्यक्ष आणि सदस्य असतील. त्यांच्या समस्या I P C आणि लैंगिक छळ प्रतिबंधक कायद्याद्वारे हाताळल्या जाऊ शकत नाहीत, असं के हेमा यांनी म्हटलेलं आहे. जस्टिस हेमा कमिटीच्या या रिपोर्टनुसार मल्याळम चित्रपटसृष्टीत चित्रपट दिग्दर्शक आणि निर्माता कामाच्या बदल्यात अभिनेत्रींवर अनैतिक मागण्या पूर्ण करण्यासाठी दबाव आणतात असं या अहवालात म्हटलंय. ज्युनियर कलाकारांना गुलामासारखी वागणूक दिली जाते. हेअर स्टायलिस्ट किंवा मेकअप करणाऱ्यांना निरंतर राबवून घेतलं जातं, पण त्यांना वेळेवर किंवा निश्चित मानधन दिलं जात नाही. न्यूड सीन किंवा अंगप्रदर्शन याबाबत आधी दिलेली आश्वासनं वेळेवर पाळली जात नसल्यानंही स्त्री कलाकारांना अनेक समस्यांचा सामना करावा लागतो. अनेक धक्कादायक गोष्टींचा खुलासा करणारा हा अहवाल आल्यानंतर आता केरळचे मुख्यमंत्री पी विजयन सरकारविरोधात निदर्शनं केली जात आहेत. तर या समितीनं सुचवलेल्या शिफारशी लागू केल्याचं मुख्यमंत्री विजयन यांनी म्हटलंय.
एकंदरीत हा रिपोर्ट समोर आल्यानं मल्याळम सिनेसृष्टीतलं एक भयंकर आणि हादरवणारं रूप सर्वांसमोर आलंय. पण हे फक्त मल्याळम सिनेसृष्टीतच होतंय का, अशी ही चर्चा या निमित्तानं सुरू झाली आहे. बॉलिवूड सोबतच बॉलिवूड, कॉलिवूड, टॉलिवूडमध्ये देखील हे शोषण होत असणार असं बोललं जात आहे. त्यासाठी एखाद्या समितीची वाट बघावी लागणार की अन्याय होणारे चेहरे स्वतःहून समोर येणार हे काळच ठरवेल. या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.